महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. राहुरी पोलिसांनी एक ऑगस्टला दुपारी चार वाजल्यापासून ते दोन ऑगस्टच्या मध्यरात्री एक वाजेपर्यंत राबवलेल्या ऑपरेशन ऑल आउट या मोहिमेत मोठी कारवाई केली आहे. दहा नॉन बेलेबल वॉरंटमधील आरोपींना अटक करण्यात आली असून त्यासोबतच विनापरवाना गावठी हातभट्टीची दारू विकणाऱ्या चार जणांनाही ताब्यात घेतलं गेलंय आणि दारूचा मोठा साठाही जप्त केलाय. या विशेष मोहिमेदरम्यान राहुरी पोलिसांनी एकूण एकशे सात समन्स आणि बत्तीस बेलेबल वॉरंटची अंमलबजावणी केली, तर चोवीस नॉन बेलेबल वॉरंटची बजावणी करत दहा आरोपींना अटक केली आहे. मनोज नरहरी उदावंत वयवर्ष सत्तावन्न, सुनील चांगदेव शेलार वयवर्ष पंचवीस, सोपान रावसाहेब करमड, सचिन उर्फ किरण दत्तू शेलार, आनंद लखीचंद देसरडा, राहुल कैलास जवरे, तुषार रावसाहेब माने, नितीन साहेबराव जंगले, बाबासाहेब चंद्रकांत तमनर आणि किशोर भाऊसाहेब वाघुरवाघ या आरोपींचा समावेश आहे. त्यांना अटक करत न्यायालयात हजर केलं गेलं. तर याच ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी गावठी हातभट्टीची तयार दारू विनापरवाना विक्री करताना चंद्रकला राजू शिंदे, नवनाथ नारायण पिंपळे, दीपक बाळासाहेब पवार या आरोपींना ताब्यात घेतलंय आणि त्यांच्याकडून दोनशे लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त केली आहे, ज्याची किंमत अंदाजे वीस हजार रुपये आहे. तर विजय उगले याला संशयास्पदरित्या मोटारसायकलवर फिरताना ताब्यात घेतलं गेलंय. ऑपरेशन ऑलआउटची ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी, अंमलदार आणि महिला अंमलदार यांनी पार पाडली आहे. ज्यांचे खटले न्यायालयात सुरू आहेत त्यांनी समन्स प्राप्त होताच न्यायालयामध्ये उपस्थित राहावं. समन्सवर उपस्थित न राहिल्यास बेलेबल वॉरंट निघतं आणि त्यावरही उपस्थित न राहिल्यास नॉन बेलेबल वॉरंट निघून अटकेच्या कारवाईला सामोरं जावं लागतंय, असं आवाहन राहुरी पोलीस स्टेशननं नागरिकांना केलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: Moksha school of yoga Sangamner. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.